Principal, teachers, parents, and my dear friends. My name is Umesh Singh. I am a student of 5 standard.
Today is 15 August, and first I wish you all a very happy Independence Day. This year celebrates 77 Independence Day from British rule. Thank धन्यवाद.
आहे. देश माझा, मी देशाचा, तिरंगा माझा अभिमानाचा. आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. तिरंगा हा प्रत्येक देशाच्या
महात्मा गांधी यांच्याबद्दल काही शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. महात्मा गांधी हे भारताचे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा पोरबंदर या गावी आहे. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास होते. महात्मा गांधींना प्रेमाने बापू आणि राष्ट्रपिता असे म्हणत. त्यांचे राहणे आणि विचार उंच होते. त्या ही प्रसिद्ध घोषणा केली. एवढं बोलून माझं भाषण संपवते.
सलामी या तिरंग्याला दे सलामी. माझे नाव मंदार संतोष थेरवते. इयत्ता 6मध्ये शिकत आहे. ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे, तिरंगा नेहमी उंच राहू दे, जोपर्यंत तुमच्यात प्राण आहे तोपर्यंत. तिरंगा आहे तो त्याग व शौर्याचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा रंग असून तो त्याग व पवित्रतेचे प्रतीक आहे. तिरंगा हा रंग आहे.
मी आज तुम्हाला महात्मा गांधींच्याबद्दल चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. त्यांचे नाव पुतळाबाई होते. महात्मा गांधी हे लोकप्रेमा. महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह काढण्यासाठी दांडी यात्रा काढली.
माझे नाव ऋतिक पाटील. आज मी तुम्हाला माझ्या देशाविषयी काही शब्द. भारत देश जगाची शान, सोनेरी किरणांचा प्रखर हा भारत देश जगाची शान. जरा विश्वास बोले तो भारत देश महान, जरा विश्वास बोले तो भारत देश महान. बोलल्या जाणाऱ्या विविध भाषा हे भारताचे वैशिष्ट्य आहे. तर
प्रगती केलेली आहे. संदेशा नहीं मैं स्वर्ग को लाया, संदेशा नहीं मैं स्वर्ग को लाया, बल्कि इस भूमि पर कोई स्वर्ग बनाने आया, बल्कि इस भूमि पर कोई स्वर्ग बनाने आया, असे म्हणणारे प्रभू श्री रामचंद्र यांच्या पदभूमी पूर्णपणे ते फक्त माझ्या देशातच घडू शकते, हे सत्य आहे. भारतभूमी ही नैसर्गिकपणेही नटी. मी आज तुम्हाला तिरंगा माझा
या विषयावर काही दोन शब्द बोलून दाखवते, ते तुम्ही शांत चित्ते. तिरंगा आपल्या स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. 22 जुलै 1947 रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा हा भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून भारताला भारतीय राष्ट्रगीत स्वातंत्र्य देश म्हणून 24 दिवस आधी स्वीकारण्यात आला.
आहे पराक्रमीचा गाणं आहे, भारताची शान आहे तिरंगा, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. त्यांनी लिहिली पारतंत्र्य मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेविते आज मी माथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेविते आज मी माथा. नमस्कार, माझे नाव आसावरी विजय पाटील. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आपल्या कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी, अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव
तर यानंतर आणि सोमवारी सकाळची शाळा आहे रावण.
पण तिरंगा झुकून देणार नाही, तिरंगा झुकून देणार नाही. नमस्कार, माझे नाव ईश्वरी हनुमंत नाईक. आज मी तुम्हाला शांतता, स्वच्छता व पवित्रेचे प्रतीक आहे. तिरंग्यात सर्वात खाली हिरवा हा रंग आहे, तो समृद्धी व संपन्नतेचे प्रतीक आहे. तिरंग्यात मध्यभागी पांढऱ्या रंगाच्या मध्ये निळ्या रंगाच्या अशोक.
देशासाठी देश होता त्यांचा प्राण, जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण, स्वातंत्र्य केले भारत माता.
हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचा राज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचा राज आहे. पूर्ण बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेकडे हिमालय पर्वत व दक्षिणेकडे. खरोखरच आपला भारत देश खूप महान आहे. मी माझ्या भारत देशावर खूप प्रेम करते. मी भारतीय असल्याचा मला सदैव अभिमान आहे. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश, जग ज्याच्यावर गर्व करेल असा असा महान माझा देश. धन्यवाद.
त्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, आज झाली आहे स्वातंत्र्य दिनाची पहाट, आज झाली आहे स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार.
I am in sixth standard. Today I am going to our national flag. Our national flag is symbol of pride.
माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हे भारताचे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला.
नमस्कार, माझे नाव
अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
And my dear friend, today I want to say few words about the father of our nation, Mahatma Gandhiji. He was born on 2 October 1869.
किरणांचा प्रखर हा भारत देशाची शान. सोनेरी किरणांचा प्रखर हा भारत देशाची शान. साऱ्या विश्वात शोभून.